मुंबई अमरावती एक्सप्रेसचा मोठा अपघात झालाय. धान्यानं भरलेला ट्रक रुळावर आल्यानं अपघात झाला. अपघातात सुदैवानं कुठलीही जीवितहानी नाहीये. मुंबईहून अमरावतीला जाणाऱ्या रेल्वेला हा अपघात झाला. जळगाव जिल्ह्यातील बोदवड रेल्वे स्थानकाच्या जवळ मुंबई अमरावती एक्सप्रेसच्या समोर ट्रक आल्यानं मोठा अपघात झाला. सुदैवानं यात कुठलीही जीवितहानी झाल्याचं वृत्त समोर आलं नाहीये. तर अमरावती मुंबई एक्सप्रेसवरती हा मोठा अपघात झालाय. मुंबईहून अमरावतीला जाणाऱ्या रेल्वेला अपघात झाल्याची माहिती सध्या समोर येते. त्यामुळे सुदैवानं या दुर्घटनेमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती समोर येते. मात्र धान्यानं भरलेला ट्रक रुळावर आल्यानं अपघात झाल्याची माहिती सध्या समोर येते. त्यामुळे या अपघातामुळे आता या संपूर्ण ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त असल्याचं पाहायला मिळतंय. पोलिसांकडून या ठिकाणी युद्धपातळीवर या अपघातातील घटना साफ करण्याचं काम सुरू आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांच्याकडून. जुगल, मुंबई अमरावती एक्सप्रेसवरती मोठा अपघात झालाय, काय अधिक माहिती?
जळगाव जिल्ह्यातील बोदवड रेल्वे स्थानकाच्या जवळ मुंबई अमरावती एक्सप्रेसच्या समोर ट्रक आल्याने मोठा अपघात या ठिकाणी झाला आहे. मात्र सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. या ठिकाणी धान्याने भरलेला ट्रक अडकून पडलेला असताना सकाळी 4:30 वाजे सुमारास मुंबई अमरावती एक्सप्रेस ही येत असताना ही ट्रक बसल्याने हा अपघात झाला असून रेल्वे चालकाने समय सुचकता राखून गती अतिशय कमी असल्याने हा अपघात झाला. जीवितहानी मात्र झाली नसल्याची यावेळी सूत्रांची माहिती आहे.
नक्कीच एकंदरीत जुगल पाहिलं तर त्यामुळे आता पोलिसांकडून देखील या ठिकाणी युद्ध पातळीवर बचाव कार्य सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद जुगल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.